आमदार प्रशांत बंब यांच्या काळात गंगापूर तालुक्यातील रस्त्यांची दुरावस्था झाली आहे, असा आरोप मनसेचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर यांनी केला आहे. maharashtra त विधानसभेचं वारं आता चांगलंच तापलेलं दिसून येत आहे. असं असतानाच गंगापूर खुलताबाद तालुक्यातील देखील सगळ्याच पक्षातील नेत्यांनी गुडघ्याला बाशिंग बांधल्याचे दिसून येत आहे. गंगापूर खुलताबाद तालुक्याचे विद्यमान आमदार प्रशांत बंब यांनी गेल्या 15 वर्षात मतदारसंघात कोणतीही कामं केली नसून रस्त्याची दुरावस्था झाली आहे. नागरिकांमध्ये अनेक प्रश्न असून आमदार प्रशांत बंब हे कधी मतदारसंघात देखील फिरकले नाही. आता 2 महिन्यात यांना मतदारसंघ दिसून येतोय. तसेच ते वयोवृद्धांना तीर्थक्षेत्र फिरवत आहे. 15 वर्षात केलेल्या पापावर पांघरून घेत असल्याचा आरोप maharashtra नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर यांनी
मी मनापासून स्वागत करतो व आजपर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल व यापुढे आपल्याला असलेल्या सहकार्याबद्दल मी मनापासून आपला मन. येत्या 5 तारखेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे पुन्हा संभाजीनगरमध्ये येत आहेत. संभाजीनगरमध्ये पुन्हा विधानसभा होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात ते त्यांची भूमिका आणि संघटनात्मक बाबींचा आढावा घेणार आहेत. परंतु आज maharashtra नवनिर्माण सेना गंगापूर खुलताबाद तालुक्याच्या संदर्भात आमची सर्वांची मनसेची विधानसभा मतदारसंघ म्हणून काय भूमिका आहे हे विशद करण्यासाठी आम्ही तुम्हाला सर्वांना इथं आमंत्रित केले आहे. साहेब आदेश देतील, साहेबांनी सांगितलंय की आम्ही maharashtra त 200-225 जागा लढणार आहे. मनसे गंगापूर खुलताबाद मतदारसंघाच्या वतीनं, ग्रामीण जिल्ह्याच्या वतीनं आम्ही विधानसभा लढवण्याची पूर्ण तयारी केली आहे आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिला तर आम्ही ही विधानसभा निश्चितपणे त्यांच्या आदेशावर लढू आणि ताकदीने लढू. साहेब जो आदेश देतील तो आदेश आम्हाला मान्य राहील, त्याप्रमाणे maharashtra सैनिक सर्व पदाधिकारी काम करतील. गंगापूर तालुका मनसेच्या वतीनं 2009 मध्ये मी विधानसभेची निवडणूक लढवली होती, परंतु त्यानंतर पक्षाने 2014 मध्ये विधानसभेची निवडणूक लढवली होती, त्यानंतरची विधानसभा लढवली नव्हती. परंतु यावेळेस साहेबांनी जाहीर केलं की विधानसभा निवडणुका लढवायच्या, त्या पद्धतीनं निश्चित साहेबांचा जो आदेश येईल त्याप्रमाणे तालुक्यामध्ये मनसे वेळोवेळी आपली भूमिका बजावत राहील.
आपल्या तालुक्यामध्ये मनसेच्या संघटनात्मक वाढीसाठी आम्ही गेले अनेक दिवस काम करतोय, आमचे पदाधिकारी काम करतायत. सर्वसामान्य लोकांच्या कामासाठी मनसेचा पदाधिकारी नेहमी अग्रेसर असतो. वाळूज MIDC मध्ये marathi कामगारांच्या हितासाठी मनसे नेहमी अग्रेसर असते. आम्ही अनेक कामगारांना मनसेच्या भूमिकेतून माध्यमातून न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही वेळोवेळी करीत असतो. मग गंगापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न असो की विविध प्रश्न असो, मनसेची कायम स्वतःची एक भूमिका लोकांसमोर असते. मी व माझे आमचे सर्व पदाधिकारी त्या दृष्टीने काम करीत असतात. बंधूंनो, आपण बघतोय गंगापूर तालुक्याची परिस्थिती गेले 15 वर्ष इथं भारतीय जनता पार्टीचे प्रशांत बंब हे आमदार आहेत. म्हणजे आज तर असा तालुक्याला प्रश्न पडलेला आहे की आपल्या तालुक्याला लोकप्रतिनिधी आहे की नाही आहे. या तालुक्यातला कुठलाही पुढारी जे स्वतःला आता विरोधी पक्षात समजतात, काही काळ ते सत्तेत होते, काही काळ वेगवेगळ्या तालुक्याच्या संस्थेमध्ये सत्तेत होते, कुठेही बोलायला तयार नाही. आणि प्रशांत बंब यांनी या तालुक्यामध्ये जो उच्छाद मांडला, स्वतःला विकास पुरुष म्हणून घेतात प्रशांत बंब. या विकास पुरुषाच्या स्वतःच्या कार्यकाळात 15 वर्षाच्या कार्यकाळात आता आपण बघा या तालुक्याची इतकी दुर्दशा याच्या अगोदर कधीच झाली नव्हती. गेले 2 महिने आपण रोज सोशल मीडियातून, समाज माध्यमातून बघतोय, वेगवेगळ्या गावामध्ये आज अशी परिस्थिती आहे की चालायला रस्ते नाहीत, शाळेतल्या मुलांना कडेवर उचलून शाळेत न्यावं लागतं, अशी काही गावांची परिस्थिती आहे. इथं बाजूला पेंडापूर आहे, पदमपूर आहे, तिथे हीच परिस्थिती आहे. इथं आनंदपूर आहे, सारखेडा भागातले काही रस्ते आहेत. आमच्या MIDC भागात बाजूला आप्पे गाव आहे, तिथं आजही फोर व्हीलर त्या गावात जात नाही. तालुक्यातले पुरी या गावात सुद्धा नाही. तिथं एक अमळनेरच्या तिथं आत्ता 2 महिन्यापूर्वी बऱ्याच माध्यमांनी ती बातमी छापलेली आहे, तिथं चालायला रस्ता नाही त्या गावामध्ये, म्हणजे प्रेत काढायला सुद्धा त्या गावात रस्ता नव्हता. तालुक्याच्या रस्त्यांची परिस्थिती अत्यंत बिकट आमदार प्रशांत बंब यांच्या काळात झाली. परंतु अलीकडल्या काळामध्ये गेल्या 2 महिन्यात आपण सर्व बघताय की वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राला तालुक्यातील जनतेला स्वतःच्या पैशातून आमदार कॉन्ट्रॅक्टरने या रस्त्याच्या गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल केलेला आहे की त्या संबंधित कंपनीने माझे 16 कोटी रुपये दिले नाही. 58 कोटी रुपये शासनाकडून त्या कंपनीनं, रायसोनी नावाची कंपनी त्यांनी काढले.
आणि ती कंपनी प्रशांत बंब यांच्या नातलगाची आहे. नुसते 58 कोटी रुपये काढून रस्ता खराब करून ते थांबले नाहीत, तर त्या FIR मध्ये असा उल्लेख आहे. माझे सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये तो FIR झालेला आहे, तो FIR आपण हस्तगत करावा. त्याच FIR मध्ये त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरनं असा उल्लेख केलेला आहे की याच कंपनीनं, जी की प्रशांत बंब यांची नातलग आहे ठेकेदार, त्या ठेकेदार कंपनीनं 153 कोटी रुपयाचा दावा शासनाकडे दाखल केला की आमच्या कंपनीचं ह्या रस्त्यामुळे नुकसान झालं आणि ते 153 कोटी रुपयाचा दावा सध्या शासनाकडे पडून आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुन्हा देवगाव टोका रस्ता maharashtra शासनाने हॅब्रिट ॲम्युनिटीमध्ये मंजूर केलेला आहे. म्हणजे साधारणतः त्याची वर्क ऑर्डर झाल्यानंतर पुन्हा त्या रस्त्याचं काम चालू होईल. 58 कोटी रुपये शासनाचे गेले, रस्ता होऊ शकला नाही आणि पुन्हा 153 कोटी रुपयाच्या दाव्यात आर्बिट्रेटर नेमल्यानंतर पुन्हा सरकार त्यांना काही काही पैसे दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे ही परिस्थिती त्यांनी निर्माण करून ठेवलेली आहे. हे तालुक्यामध्ये जेवढे ठेकेदार आत्ता आहेत ते सगळे ठेकेदार कोणी चोरडिया तरी आहेत, कटारिया तरी आहेत, जैन तरी आहेत, हे सर्व प्रशांत बंब यांच्या नातलगांचे ठेके आहेत. सर्वसामान्य माणसाला या तालुक्यामध्ये पुढे न्याय मिळण्याची भूमिका आता प्रशांत बंबच्या एकाधिकारशाहीमुळे राहिली नाही. म्हणून आम्ही maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं साधारणतः पुढच्या आठवड्यामध्ये आता साहेबांचा दौरा झाल्यानंतर आम्ही प्रत्येक गावात जाऊन आमदार बंब यांनी केलेल्या बोगस कामाचे पंचनामे करणार आहे आणि ते पंचनामे केल्यानंतर त्या त्या गावामध्ये डिजिटलच्या माध्यमातून त्याचं प्रदर्शन त्या गावात आणि परिसरात करणार आहे. त्याचं प्रदर्शन करणार आहे, म्हणजे कोणता रस्ता कुठं कसा आहे, लोकांच्या काय भूमिका आहेत, त्यांच्या काय भावना आहेत आणि त्या रस्त्याचे फोटो असे आम्ही मोठ्या गावात साधारणतः सर्कलच्या ठिकाणी आणि हायवेला त्या डिजिटलच्या फ्लेक्सच्या माध्यमातून आम्ही त्याचं प्रदर्शन सुद्धा करणार आहे. आणि नुसतं प्रदर्शन करून थांबणार नाही, तर गेले 15 वर्ष प्रशांत बंब यांनी आश्वासनं दिली, जाहीरनामे तिन्ही निवडणुकीत त्यांनी प्रसिद्ध केले होते. या जाहीरनाम्यातली एकही गोष्ट 100% त्यांनी पूर्ण केलेली नाही. म्हणून जनतेची फसवणूक केली, जनतेचा विश्वासघात केला, सरकारच्या पैशावर तिजोरीवर त्यांनी डल्ला मारला, फसवणूक केली. म्हणून आम्ही संबंधित तालुक्यातल्या सगळ्या पोलीस स्टेशनला विश्वासघात केला म्हणून आम्ही प्रशांत बंबवर पोलिसात तक्रार पण मनसेच्या वतीनं दाखल करणार आहोत. ते गुन्हा दाखल करतील नाही करतील त्यांचं ते सरकार आहे, तो नंतरचा प्रश्न आहे, परंतु आम्ही पोलिसाला तक्रार मनसेच्या वतीनं निश्चित दिल्याशिवाय थांबणार नाही, अशी आमची maharashtra नवनिर्माण सेनेची भूमिका आहे.
बाकीचे पुढारी कोणी का बोलत नाही, हा तालुक्याची एक मोठी शोकांतिका आहे. आमदार प्रशांत बंब 10-12 वर्ष कारखान्याशी संबंधित होते, 8 वर्ष त्यातले संचालक होते, चेअरमन होते, परंतु ते गंगापूर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी फक्त मतं मिळवली, कारखाना चालू करू शकले नाही. मी सुद्धा त्या गंगापूर कारखान्याचा संचालक आहे, मी कृष्णा पाटील उनगावकरांचा सहकारी आहे, परंतु आम्ही दिलेल्या शब्दाला जागून हा कारखाना यंदा चालू केला. तो कारखाना विकायचा खाट प्रशांत बंब यांनी घातला होता, तो आम्ही होऊ दिला नाही. अनेक प्रश्न तालुक्यात प्रलंबित आहेत. त्यांनी आता मोठ्या गाजावाजाने उपमुख्यमंत्र्याच्या हस्ते जलजीवन मिशनच्या कामाचं 1078 कोटीच्या कामाचं उद्घाटन केलं होतं. आपण सर्व तालुक्यात फिरता, त्या जलजीवन योजनेला 400 कोटी रुपये केंद्र सरकारने दिले होते. त्या संबंधित ठेकेदारांनी फक्त पाईपलाईनचे कामं तालुक्यात केले आणि केंद्र सरकारने दिलेल्या पैशातून बिल काढून घेतलं. बाकी गावातून जिथं जिथं पाईपलाईन जातात किंवा जिथं काम करणं आवश्यक आहे तिथं कुठल्याही प्रकारचं त्या जलजीवन मिशनचं काम झालेलं नाही आणि ती योजना पासनात गुंडाळली जाण्याची शक्यता केली त्यांच्या PAनी काही ठिकाणी राज्यातली, परंतु किशोर धनांच्या हस्ते किंवा तालुका अध्यक्षाच्या हस्ते तालुक्यात कुठेही कामाचं उद्घाटन झालेलं मला बातमी दाखवा. 14 वर्षात, या वर्षात केले काही ठिकाणी, बोलावलं त्यांना अडचणीत आल्यावर. आणि म्हणून आता लोकांवर संस्कार झाले पाहिजे म्हणतात पोरावर, त्यामुळे हंकारे सरची व्याख्याने ठेवतात. आता काय तो परवा कार्यक्रम कोणता होता तो पैठणीचा, खेळ पैठणीचा.
खेळ पैठणीच.
आता महिलांना जमा करतात. काल तर एका अधिकाऱ्याचं भाषण तुम्ही ऐकलं का? झालटे नावाचा एक त्या उमेद बचत गटाचा एक अधिकारी, त्याला सगळ्या बचत गटाच्या महिलांना एकत्र करायला लावून प्रशांत बंब तालुक्यात किती चांगलं काम करतात अधिकाऱ्याला सांगायला लावतात आणि बाकी सगळे पुढारी फालतू आहे असं त्या अधिकाऱ्याचं स्टेटमेंट आहे. मला तो व्हिडिओ आता येणार आहे. म्हणजे मला या तालुक्यातील बऱ्याच पुढाऱ्यांची आता कीव यायला लागली. यांनी आपलं हत्यार का बॅन केलं आणि हे का शंडासारखे बसले हा मोठा प्रश्न आहे. मी वेळोवेळी आमदाराच्या विरोधात भूमिका माझी असते, माझी काय वैयक्तिक त्याचं भांडण नाही, ही विचाराची लढाई आहे. त्यांनी या तालुक्याला दारिद्र्याच्या खाईत लोटलंय. त्यांनी 2009ला म्हणला होता की मी टेंबापुरीमध्ये पाणी आणीन. 15 वर्षात टेंबापुरीत ते पाणी आणू शकले नाही, पाऊस पडल्यावरच ते टेंबापुरी भरलं. सिल्लेगावचं धरण आत्तापर्यंत एकदाही भरलं नाही. शिवना टाकळीचा एक कॅनल जर पूर्ण केला तर ते शिल्लेगावच्या धरणात कायमस्वरूपी पाणी येऊ शकतं, परंतु ते करू शकले नाही, कारण लासूरला पाणी मिळालं असतं. लासूरच्या लोकांना पाण्या वाचून मारायचं ही त्यांची भूमिका आहे. या तालुक्यात सगळ्यात मोठी गुन्हेगारी जर कोणाच्या काळात निर्माण झाली असेल तर ती प्रशांत बंबच्या काळात निर्माण झाली. आज तुम्ही बघा, मागच्या सगळ्या वर्तमानपत्राच्या बातम्या काढून सगळ्यात जास्त गुटखा विक्री आणि पोलिसांनी पकडल्याचं प्रमाण गंगापूर तालुक्यात आहे. खुलताबाद तालुक्यातली तीच अवस्था आहे. तिथल्या रस्त्याची अवस्था त्या आपल्यापेक्षा भयानक आहे. परवा गल्ले बोरगावला तर बाजूला एक कोणता एक गाव आहे, 2 किलोमीटर त्यांनी प्रेत बैलगाडीत टाकून आणलं. 2 किलोमीटर. 15 वर्षात त्यांचे जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांची पंचायत समिती ताब्यात होती, परंतु त्या शिवरस्त्याला त्यांना नंबर टाकता आला नाही, तो शिवरस्ता करता आला नाही. तिथं जवळपास 100 वस्त्या आहेत त्या रस्त्यावर. आणि आत्ता ते फिरतायत आणि आता सांगतायत की मला पुन्हा संधी द्या. maharashtra नवनिर्माण सेना, आम्ही निश्चितच आमचा पक्ष छोटा आहे, परंतु सन्माननीय राजसाहेब ठाकरेंची करिश्मा आणि त्यांची maharashtra त असलेली ताकद त्याच्यावर या तालुक्यामध्ये लोकांच्या मनात स्थान निर्माण करण्याची प्रक्रिया आमच्या वतीनं न्याय मिळवून देण्यासाठी ही निवडणूक असो या निवडणुकीच्या नंतरचाही काळ असो, आम्ही निश्चितपणे आमची अव्याहतपणे प्रक्रिया चालू राहील, कुठल्या प्रकारची शंका नाही. आपणा सर्वांचा मी खूप खूप आभार मानतो. काही विचारायचं असेल?
प्रश्न असा आहे, तुम्ही म्हणता हा काय काकाचे देवघर
2 कंपन्याला वेगवेगळे अग्रीमेंट करून दिले. ते मूळ 58 कोटी आहे, पण त्या कंपनीचं म्हणणं शासनाला असं आहे की तुम्ही आम्हाला वेळेवर पैसा उपलब्ध करून नाही दिल्यामुळं आमच्या कंपनीचं नुकसान झालं आणि म्हणून त्यांनी 153 कोटी रुपयाचा दावा सार्वजनिक बांधकाम खात्याकडे केला आणि त्या FIR मध्ये त्याचा उल्लेख आहे.
नाही, पण रस्त्याची मूळ किंमत जी फक्त 58 कोटी आहे.
तुम्ही तो FIR काढून बघा. मी विभागाला माहिती मागितल्यावर त्यांनी मला काही ती माहिती दिली नाही, कारण तो प्रस्तावाची प्रत मी मागितली होती, ते प्रत काय अजून त्यांनी उपलब्ध करून दिलेली नाही. 58 कोटी रुपये म्हणजे हडप केल्यासारखेच आता ते त्यांनी बिल काढलं. त्या रस्त्याची अवस्था आता आजची अवस्था आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ते 58 कोटी जाऊन शासनाकडे आर्बिट्रेटर नेमण्याची एक पद्धत असते, म्हणजे नुकसान भरपाईसाठी आर्बिट्रेटर नेमून ते प्रायव्हेट वकील किंवा रिटायर्ड जज त्याच्यावर नेमतात आर्बिट्रेटरला, आणि त्यांचा अहवाल येऊन शासनाकडं त्याची नुकसान भरपाई मागतात. आणि मग त्यांनी जर अहवाल दिला 153 कोटीच्या ऐवजी 50 कोटी द्या, 70 कोटी द्या, तर शासन त्याला ते पैसे देऊन टाकतं. आणि ह्या सत्ताधारी पक्षाचा आमदार असल्यामुळं हे ते निश्चित पैसे काढले यात कुठलीही शंका नाही.
राष्ट्रीय पेयजल योजना आहे आता ही 1078 कोटीची, ही माझा दावा आहे की ही योजना कधीच पूर्ण होऊ शकणार नाही, कारण आता येणारं शासन कोणतं येईल काही सांगता येत नाही. भारतीय जनता पार्टीचं शासन तर निश्चित येणार नाही, परंतु ही 178 कोटीची योजना शासनानं, केंद्र शासनानं जेवढे पैसे दिले तेवढे पैसे त्यांनी काढून घेतले. उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, माझ्या गावाच्या अलीकडं ती पाईपलाईन केली आंबेवळ फाट्यापर्यंत, तिथून पुढं आंबेवळच्या बाहेर पडायला 2 किलोमीटर अंतर आहे. तुर्काबादच्या अलीकडे ते पेट्रोल पंपाच्या पुढे गेल्यापर्यंत ती पाईपलाईन केली, तिथून पुढं गावाचं क्रॉस करायला 2 किलोमीटर अंतर आहे. त्या कंपनीला विचार 2019 मध्ये जे जाहीरनामे प्रकाशित केले, लोकांना जे विश्वास दाखवला होता की मी हे कामं करीन, ती कामं कुठल्याही प्रकारची झालेली आता दिसत नाही. तो म्हणला आता मी वेरूळून म्हैसमाळला रेल्वे नाही, साधा रोड तरी दिसतो का तिथं? म्हैसमाळचा रोड अशोक चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना मंजूर. माझा सरळ प्रश्न असा आहे की त्यांनी विकासात्मक जी कामं केली ती कामं त्यांनी दाखवून द्यावी. त्यांनी लासूर स्टेशनला पिण्याच्या पाण्याचा प्रश्न 2009च्या जाहीरनाम्यात आहे. आता या 2-3 वर्षात चांगला पाऊस पडला, गेल्या वर्षी पिण्याच्या पाण्याची टंचाई होती, अजूनही 15-15 दिवस लासूर स्टेशनला पाणी येत नाही.
वाळूज या ठिकाणी क्रीडांगण स्थापनेसाठी त्यांनी 500 कोटीची मंजुरी दिली होती.
त्यांनी ती घोषणा 10 वर्षापूर्वी केली होती, काही करू शकत नाही ते, त्यांनी काही केलंही नाही.
त्या संदर्भात आता काय?
वाळूज MIDCच्या बाबतीमध्ये प्रशांत बंबला फक्त हप्तेखोरीसाठी वाळूज MIDC लागते. अहो सगळ्यात मोठं म्हणजे प्रशांत बंब ज्या पक्षात काम करतायत तो हिंदुत्ववादी पक्ष आहे, भारतीय जनता पार्टी. आणि गवळी शिवऱ्याला जो सप्ताह झाला होता नारायणगिरी महाराजाचा, त्या सप्त्याचा अजून धर्मादाय आयुक्त कार्यालयात त्यांनी हिशोब दिलेला नाही, अजूनही जाऊन बघा. स्वतः त्या कमिटीचे अध्यक्ष आमदार प्रशांत बंब आहेत आणि सचिव नंदकुमार गांधीले. अजूनही धर्मादाय आयुक्ताच्या कार्यालयात गवळी शिवऱ्याच्या सप्ताहाचा हिशोब दाखल झालेला नाही.
कायद्याने तो 90 दिवसात देणं गरजेचं आहे.
सरकार त्यांचं आहे, सरकार असल्यानंतर काय करता येतं गायकवाड साहेब? सरकार असल्यावर काही नसतं. तुम्ही रोज बघताय आता सरकारचं काय चालू आहे. विकासाची कामं त्यांनी दाखवावी, त्यांनी जेवढे जेवढे आश्वासनं दिली होती त्यांनी ती दाखवावी. कोटू स्टँड ढोमेगाव डोरेगाव रस्ता हा युती शासनाच्या 95च्या काळात झालेला रस्ता आहे. तो रस्ता आपल्या नगर रस्त्याला पॅरलल रस्ता म्हणून मी तयार करीन असं त्यांनी पहिल्याच निवडणुकीत आश्वासन दिलं होतं. आता ते म्हणतायत मी आता चालू करतो. हॅममध्ये जर एक शेदुराचा रस्ता सोडला तर हॅममध्ये कोणते रस्ते झाले?
एकमेव तेवढाच रस्ता झाला. लासूर स्टेशनची परिस्थिती तीच, वाळूज भागातली परिस्थिती तीच. सगळ्या ठिकाणी आज चालायला रस्ते नाही. ते शाळेवर त्यांचं फार नियंत्रण आहे असं सांगतात, शिक्षकाच्या मागे लागतात, मुख्यालय राहिलं पाहिजे म्हणतात. मग 15 वर्षात त्यांनी किती शाळेला CCTV कॅमेरे लावले? त्यांच्या आमदार फंडाचा हिशोब विचारला पाहिजे लोकांनी, किती शाळेला, किती हायस्कूलला CCTV कॅमेरे लावले. आज समाजामध्ये गेले 2 महिने आपण बघतोय काय परिस्थिती निर्माण झाली. एवढंच नाही, त्यांनी मागच्या 15 वर्षामध्ये गंगापूर तालुक्याच्या विकासासंदर्भात विधानसभेत विचारलेले प्रश्न किती आहेत त्यांनी श्वेतपत्रिकेतून जाहीर करावं. माझ्याकडे 2019 पर्यंत त्यांनी विधानसभेत विचारलेल्या प्रश्नाचं बुकलेट आहे, मी तुमच्याकडे पाठवतो. आज आणायचं मला लक्ष नाही राहिलं, म्हणजे आल्यावर मला विनोदनी सांगितलं. माझ्याकडे बुकलेट आहे. सोलापूर, सातारा, पुणे, मुंबई, नवी मुंबई, ठाणे बिल्डरच्या संदर्भात एवढेच प्रश्न आहेत. माझ्याकडे पुस्तक आहे, मी खोटं बोलतो आणि तुम्हाला सगळ्यांना कॉपी करून पाठवतो. 2019 पर्यंत विधानसभेत आमदार बंब यांनी विचारलेल्या प्रश्नाची पुस्तिका मी तुम्हाला पाठवतो.
साहेब, ब्रह्मगाव उपसा सिंचन योजनेसाठी त्यांनी काम केलं असं आपण म्हणतो.
कोणतं काम केलं, कुठं केलं, कुठं केलं सांगा,
ब्रह्मगाव उपसा सिंचन योजना ती दुसरा फेज त्यांनी परत आता हे केलं.
कुठं मंजूर केला? ते अजित पवारच्या काळात सहयोगी सदस्य असताना ते म्हणले प्रशासकीय मान्यता झाली, मग अजून का होत नाही? आता ते जे पाणी परवानगी वापरतायत जलजीवनला, ती गंगापूर सहकारी साखर कारखान्याची पाणी परवानगी आहे. त्यांच्या ताब्यात कारखाना होता म्हणून त्यांनी खोटे नाटे ठराव लिहून ती पाणी परवानगी त्या योजनेला वापरली. परंतु आता कारखाना आमच्या ताब्यात आहे, आम्हाला कारखान्याच्या लिफ्ट चालू करायची आहे, ती पाणी परवानगी आम्ही त्यांना वापरू देणार नाही. ती शेतकऱ्यांची पाणी परवानगी, ती गंगापूर सहकारी साखर कारखान्याची स्वर्गीय साहेबराव पाटील डोणगावकरांनी शरद पवार साहेबांच्या काळात मिळवलेल्या पाणी परवानगी आहे. त्यांनी याला खोटी परवानगी वापरून ती योजना मंजूर केली आणि ती योजना कदापि पूर्ण होणार नाही. तुम्ही तालुक्यात फिरून बघा त्या योजनेचं काय चालू आहे.
सुलभंजनसाठी साहेब, सुलभंजनचा जो विकास आहे.
त्यांनी तिथे ते 5.5 कोटी रुपये त्यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेले. अब ज्यांनी केलं त्यांनी केलंच म्हणायला पाहिजे. सुलीभंजन देवस्थानचे अध्यक्ष तुमच्या माहितीसाठी हे आमदार अंबादास दानवे, त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून तो रस्ता मंजूर केलेला आहे. त्याची प्रशांत बंबची काही संबंध नाही. पाहिलेले त्यांनी अनेक ठेकेदार नांदेड जिल्ह्यातले जेलमध्ये ठेवले, अनेक अधिकारी जेलमध्ये ठेवले. तालुक्याचा एक रस्ता करता आला नाही, पण महाराष्ट्राचे रस्ते पाहत फिरला आणि लोकांकडून पैसे जमा केले भ्रष्टाचाराच्या माध्यमातून. आता त्याच्याकडे भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जमा झालेला पैसा आहे, तो काही करू शकतो. रेल्वेच्या बोग्याच्या बोग्या बुक करतो तो, एक रेल्वेची पूर्ण बोगी बुक करायला 1 कोटी रुपये खर्च आहे. त्याने किती बोग्या पाठवल्या, हे पैसे कुठून आणले?
प्रशांत बंब म्हणतो माझं मित्रमंडळ करते, त्याच्या मित्रमंडळात लोकांना मोटरसायकल बदलली झाली नाही 15 वर्षात, त्याच्या मित्रमंडळापाशी करोड रुपये आले का? जरांगे पाटलाच्या आरक्षणाला मनसेसहित सगळ्यांचं जाहीर समर्थन आहे. साहेबांनी स्वतः तिथे जाऊन सांगितलं होतं, परंतु साहेबांनी हेही सांगितलं होतं त्यावेळेस की हे सरकार तुमचं आरक्षण देणार नाही. त्यांनी वेळोवेळी सगळ्या समाजाच्या आरक्षणाला प्रशांत बंब यांनी विरोध केला, मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला, धनगर समाजाच्या आरक्षणाला विरोध केला, सगळ्या समाजाच्या आरक्षणाला विरोध केला. मला आता काल आजच कोणीतरी सांगितलं की नवी समाजासाठी तो किट वाटतोय आता, त्याचं ते सगळं साहित्य का 14-15 वर्ष नाही समाज काय खाली पोत्यावर बसून नाही तुझ्या पैशावरच बसला होता का? तू किट वाटले म्हणूनच त्यांचा धंदा चालला. किती खालचा स्तर त्याच्याकडे आहे बघा. आता त्यांना किट वाटतोय तो बाबा, इतके दिवस त्यांचं काही नव्हतं का त्यांच्याकडे? चव्हाण साहेब फिरायला लागले म्हणून लोकांना किमान प्रशांत बंब दिसायला तरी लागला, नाही तर तो म्हणायचा मी 2029ची तयारी करून राहिलो. सतीश चव्हाण साहेबांमुळे त्याला 2024ची तयारी करावी लागू राहिली. त्याच्यामुळे सतीश चव्हाण साहेबांचे आपण आभार मानू, त्याच्यामुळे आमचा आमदार आम्हाला तुम्ही दाखवला. आणि प्रशांत बंबला लोक आठवायला लागले. त्यांनी आमदार असल्यामुळे स्वतःचे पैसे, सत्ताधारी आमदार असल्यामुळे त्यांनी अजित पवार साहेबांकडून पैसे आणून या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी त्याची वाळू सरकलेली, त्याला आता जनता नाकारणार आहे.
तुम्हाला असं म्हणायचं होतं सतीश चव्हाण साहेबांमुळे
त्यांना कितीही किट वाटल्या आणि कोणत्याही लोकांना वाटल्या त्याच्या डोक्यावर परिणाम करणार, बाकी दुसरं काही नाही. लोकसभेत पाहिलं, तुम्ही सगळे सुज्ञ लोक आहे. लोकसभेत तुम्ही बीड पाहिलं, तुम्ही जालना पाहिलं.
पण लोकसभेमध्ये साहेब त्यांना लीड गंगापूर तालुक्यातच भेटली ना खासदार साहेबांना.
गंगापूर तालुक्यात काय प्रशांत बंबमुळे लीड नाही, ही लीड खैरेचा निष्क्रियपणा, लोकांना जलील चालत नव्हता विद्यमान खासदार, आणि पैशाचा प्रचंड मारा, याच्यामुळे संदीपान भुमरे निवडून आले. आणि
पैशाचा प्रचंड मारा कोणी केला असं
जरांगे फॅक्टर तुम्हाला सांगतो, याची लीड नाही ती काही, याची काही लीड नाही ती. त्याचा या तालुक्याच्या लीडचा आणि आमदार प्रशांत बंबचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. आम्ही नव्हतो
खासदार साहेबांचं स्टेटमेंट होतं की प्रशांत बंब मला
मध्ये सापडतच नाही कुठं.
आता ते त्यांना त्याची जाणीव नाही, त्याला पण काय करणार. असे बरेच नेते ना आपल्या तालुक्यामध्ये, निवडणूक टू निवडणूक, म्हणजे बेळात गेले का पुन्हा निवडणूक आल्या की पुन्हा आहेच तयारच आहे. प्रशांत बंबला जर गाडलं नाही तर सर्वसामान्य माणसाचं राज्य किमान गंगापूर खुलताबाद विधानसभेत तरी राहणार नाही. इथं काय अन्याय आहे, काय अत्याचार आहे, इथे काय त्रास आहे सर्वसामान्य लोकांना, एक सामान्य लोकांना माहिती. इथं अधिकारी किती शापारले हे पत्रकाराला थोड्याफार प्रमाणात माहिती आहे, किती शापारले अधिकारी याचा काही अंदाज आहे का? यांच्यावर काही वचक नाही, त्यांचं काही कोणावर कंट्रोलच नाही राहिलं ना अधिकाऱ्यावर. अहो भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला एका अधिकाऱ्याला 353 मध्ये दाखवलं 2 वर्षापूर्वी, आमदाराच्या जवळच्या कार्यकर्त्याला काय केलं? काही नाही केलं आमदार. सामान्य लोकांना अत्यंत त्रास, त्याचं काही नाही, त्याला निवडून येईपर्यंत तो सगळ्याला भाऊ भाऊ करतो. निवडून आला मग त्याचा कार्यकर्ता असो किंवा कोणता कार्यकर्ता असो, त्याला कशाचीच काही येणार नाही. किती त्यानं स्थानिक लोकांना रोजगारासाठी प्रयत्न केले, तुम्ही या मनीषीतले सांगा, कधी त्यांना केले प्रयत्न? कधीच प्रयत्न नाही केले. कोणत्या कोणत्या संस्थेत जाऊन त्याला कधी कार्यकर्त्यासाठी किंवा एखाद्या तरुणासाठी काम केलं का? काम नाही केलं. मग अशा वेळेस सरस तुम्ही बी मतदार आहे, तुम्ही सर्वसामान्य नागरिकाची भूमिका तुम्ही पण असता, तुम्ही लोकांना आता तुमचा चौथा डोळा उघडला पाहिजे लोकशाहीचा स्तंभ आहे पत्रकारिता, आणि तुम्ही लोकांपर्यंत आता हे नेलं पाहिजे की कुठल्याही परिस्थितीत आता या तालुक्यात बदल घडवायला पाहिजे, याच्यात तुमची सर्वात महत्त्वाची भूमिका आहे.
लाडकी बहीण योजनेचा काय परिणाम होऊ शकतो?
या लाडकी बहीण योजना आहे, चांगली आहे, ती UP MPत होती, त्यात काही विषय नाही, पण आपल्या सरकारची ती कॅपॅसिटी पैसे द्यायची नाही. फार फार झालं तर अजून हा हप्ता पुढचा हप्ता निवडणुकीमुळे मिळेल. आत्ता मंत्रालयातल्या कर्मचाऱ्याचे सुद्धा पगार नाही 2 महिन्यापासून. तुमचं कोणी मंत्रालयात असेल तर विचारून बघा, 2 महिने झाले पगार नाही, ग्रामसेवकाचे पगार नाही. हे असे अनेक विषय आहेत. मुख्यालय राहण्याचा कायदा आहे का आहे, परंतु मुख्यालय राहण्याला सरकारी कर्मचाऱ्यांना आता अनेक अडचणी आहेत. एका एका ग्रामसेवकाकडे 3-3 ग्रामपंचायती आहेत. शिक्षकाची भूमिका अशी आपल्याकडे मॅक्झिमम महिला शिक्षिका मोठ्या प्रमाणात आहेत.
प्रतिनिधी Vishal Joshi, news today 24, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.